नमस्कार, मी सोनम, स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण एका गंभीर आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, Somnath Suryawanshi हत्या प्रकरण. हे प्रकरण महाराष्ट्रातील परभणी येथील आहे आणि त्याने संपूर्ण राज्यात खळबळ माजवली आहे. या प्रकरणात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल खूप महत्त्वाचा आहे. चला या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. Somnath Suryawanshi हे परभणी येथील एक तरुण कार्यकर्ते होते. ते सामाजिक न्याय आणि संविधानाच्या रक्षणासाठी लढत होते. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये परभणी येथील एका घटनेनंतर त्यांना पोलिसांनी अटक केली होती. ही अटक एका हिंसक घटनेच्या संदर्भात झाली होती, जिथे सोमनाथ आणि इतर काही कार्यकर्त्यांनी कथितरित्या सहभाग घेतला होता. मात्र पोलीस कोठडीत असताना सोमनाथ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण झाले. पोस्टमॉर्टम अहवालात असं नमूद करण्यात आलं की सोमनाथ यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट पसरली. सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी आणि सामाजिक संघटनांनी याला पोलीस कोठडीतील हत्या असल्याचा आरोप केला. विशेषतः वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे नेते ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी या प्रकरणात सक्रिय भूमिका घेतली आहे. त्यांनी संभाजीनगर उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील केली आहे. कुटुंबियांनी आणि कार्यकर्त्यांनी असा दावा केला की सोमनाथ यांना त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि वंचित समाजाच्या नेतृत्वामुळे लक्ष्य केलं गेलं आहे. या प्रकरणाने राजकीय वातावरणही चांगलंच तापलं. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी सोमनाथ यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवला. त्यांनी maharashtra सरकार आणि पोलिसांवर गंभीर आरोप देखील केले आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत असं सांगितलं की सोमनाथ यांनी मॅजिस्ट्रेट समोर कोणत्याही पडताळणीची तक्रार केली नव्हती आणि सीसीटीव्ही फुटेजमध्येही असा कोणत्याही क्रूरतेचा पुरावा नाहीये. मात्र कुटुंबियांनी आणि कार्यकर्त्यांनी दावे खोटे असल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणात संभाजीनगर उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. त्यांनी सरकारला एक आठवड्यात संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहे. पण सरकारने या आदेशाचं पालन न करता सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे आणि उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करण्याची मागणी केली आहे. यावरून सरकारवर आरोपींना वाचवण्याचा आरोप होत आहे. आता आपण बोलूया तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबद्दल. सर्वोच्च न्यायालयाने संभाजीनगर उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आहे. याचा अर्थ संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश कायम राहिले आहे. हा निकाल सोमनाथ यांच्या कुटुंबियांसाठी आणि सामाजिक कार्यकर्त्यांसाठी मोठा दिलासा ठरला. सोमनाथ यांच्या आईंनी या निकालावर भावनिक प्रतिक्रिया देताना सांगितलं की त्यांना न्याय मिळाला आहे. हा निकाल का महत्त्वाचा आहे? कारण यामुळे पोलीस कोठडीतील मृत्यूंसारख्या गंभीर प्रकरणांवर न्यायालयाचा कठोर दृष्टिकोन दिसून येतो. याशिवाय हा निर्णय सामाजिक कार्यकर्त्यांना आणि वंचित समाजाला त्यांच्या हक्कासाठी लढण्याचं बळही देतो. पण या प्रकरणामुळे अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहे. पोलिसांवर गुन्हे दाखल होतील का आणि खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे प्रकरण आपल्याला विचार करायला भाग पाडतं की आपली व्यवस्था किती पारदर्शक आहे. पोलीस कोठडीतील मृत्यू आणि सामाजिक कार्यकर्त्यांवरील हल्ल्यांचे प्रकार थांबणार का? आपल्या सर्वांना मिळून यावर आवाज उठवायला हवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला फॉलो मात्र नक्की करा.